गेली चौदा महिने जो मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे मनोजदादांच्या अध्यक्षतेखाली, त्या लढ्यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊन काम करतोय. मी झालं, चांगदेव तळेकर झालं, सचिन मिंगारे झालं, युवराज घाटे झालं. आम्ही दोन वेळा उपोषण केलं. उपोषण करत असताना आम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या त्या ज्या अडचणीचा आम्ही सामना करत गेलो. दादांनी परवा दिवशी भूमिका स्पष्ट केली, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, दोघांचाही जो अजेंडा आहे, जो वचननामा आहे, त्या वचननामावरती कुठलाही मराठा आरक्षणाचा मुद्दा नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार केला. आम्ही चौदा ते पंधरा दिवस झालं बेचाळीस गावामध्ये फिरत होतो, वरची चौदा गावं आम्ही घेतली, सर्वे केला आणि मग ठरवलं की महायुती पण नको आणि महाविकास आघाडी पण नको. येणाऱ्या काळामध्ये गणेश दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आपण अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ आणि ते आपल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा मंत्रालयापर्यंत पोच करतील, मांडतील, पाच वर्ष झटतील अशा आशेने आज आम्ही त्यांना पाठिंबा देतोय. आमच्याकडे एफ I R copy, आम्ही एफ I R copy केली आणलेली आहे. आम्ही ज्यावेळी उपोषण करत होतो त्यावेळी ती आमच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. अभिजित पाटला नावाच्या माणसानं आमच्यावरती करकंब पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. करकंब चौकामध्ये आम्ही पोस्टर जाळलं होतं, नेत्यांना गावबंदी होती. गावबंदी असताना आम्ही प्रणव परिचारकचं कटआउट फाडलं, अभिजित पाटलाचं कटआउट फाडलं, बबनदादांचं बी कटआउट फाडलं, कारण उपोषण करते होतो, आंदोलन करते होतो. त्यात कुणीही आम्हाला काही केलं नाही. सरांनी सांगितलं ठीक आहे, मराठा आंदोलकांच्या भावना आहेत, आम्ही मान्य केल्या, पण एकट्या अभिजित पाटलांना आमच्यावरती गुन्हे दाखल केले आणि आमची आठ पोरं आज शाळा शिकणारी कॉलेजची आज कोर्टाच्या वाऱ्या करते. तर माझ्या सगळ्या माढा तालुक्यातील मराठा बांधवांना एक विनंती आहे, तुमच्या दारामध्ये जर तो माणूस मतदान मागायसाठी आला तर त्याला आवर्जून विचारा, बोशामधल्या आंदोलनकर्त्यावरती तू गुन्हा दाखल का केला आणि तो गुन्हा कधी